हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. आज मी आलेली आहे बीड जिल्ह्यातल्या Ambajogai इथे. मागच्या वेळेला आपण सचिन पोहे यांच्याकडे मसाला घातलेले फोडणीचे दही पोहे कसे बनतात हे आपण बघितलेलं होतं. आता या वेळेला आपण बघणार आहोत भजी. त्यांनी मला त्यावेळेला भजी खाऊ घातली आणि तेव्हाच मी ठरवलं, बापरे एवढी सुंदर भजी मला माझ्या व्ह्युअर्सना दाखवायलाच पाहिजेत. मलाच इतकी आवडली तर तुम्हाला का नाही आवडणार? त्या भजीचं नाव काय आहे? कटर भजी. काय आहे ती कटर भजी? बघायलाच पाहिजे आपल्याला. चला तर मग. व्ह्युअर्स, यांना तर तुम्ही ओळखताच, हे आहेत अशोक जाधव. यांनी आपल्याला मस्त पोहे दाखवलेले होते. आता या वेळेला ते आपल्याला मिरचीची कटर भजी कशी बनतात ते दाखवणार आहे. दाखवणार ना?
दाखवतो व्यवस्थित.
अगदी व्यवस्थित, म्हणजे माझ्या व्ह्युअर्सना जमेल ना?
हो, जमेल जमेल.
अगदी छान दाखवा.
एकदम सुंदर, एकदम छान, खायला पण सुंदर आहे.
हो ना? जायचं?
चला मग.
हे मिरचीची कटर भजी बनवायला काय काय साहित्य लागतं?
ही हिरवी मिरची लागते.
हा
हिरवी मिरची, बेसन, ही ओवा आहे, ही सोडा आहे आणि ही मीठ आहे.
हा हा हा. मला एक प्रश्न विचारायचा आहे.
विचारा.
ही मिरची तुम्ही कोणती वापरता?
ही हिरवी मिरची आहे.
हा, पण तिखट आहे की कमी तिखट आहे?
मीडियम तिकडे. आपण मार्केटला गेल्यानंतर आपण बघून घ्यायची कोणची घ्यायची कोणची नाही ती.
अच्छा, हिला काय नाव असतं का?
हा, ही सोनाली मिरची आहे.
सोनाली मिरची.
हा, चांगली चविष्ट आहे, खायला चविष्ट आहे.
अच्छा. आणि ही अशी खायला चविष्ट आणि अशी लांब असते आणि कमी तिखट असते.
हा, कमी तिखट आहे पण खायला चविष्ट आहे एकदम.
हा, हो ना.
हा,
हे बघा व्ह्युअर्स, किती लांब लांब आहे ना, आणि नाव पण किती छान आहे, सोनाली मिरची. <laughs> आणि हे जे बेसन पीठ आहे तर ते तुम्ही स्वतः दळून आणता की विकतचं घेता?
आम्ही चणा डाळ आणतात, चणा डाळ आणून दळून आणतात.
अच्छा, म्हणजे तुम्ही विकतचं बेसन पीठ वापरत नाही, तुमच्या देखरेखीखाली चना डाळ दळून आणता आणि मगच ते पीठ बनवता.
हा, विकतचं वापरत नाही. हा, दळून आणतात, मग पीठ बनवतात.
अरे वा, खूप छान. करूया सुरुवात?
करूया सुरुवात.
हा हा
बेसन कालवून घेऊ. आधी पाणी टाकू थोडंसं, वरून मीठ ही चवीनुसार टाकून पुन्हा मिक्स करून पुन्हा भजी सोडून दाखवतो.
हा हा. हो, दाखवता. हे आता एक ग्लास पाणी घातलेलं आहे.
एक ग्लास पाणी घातले, ह्याच्यामध्ये चवीनुसार ओवा टाकला,
हा हा.
चवीनुसार सोडा,
अर्धा चमचा सोडा आहे ना?
अर्धा चमचा सोडा, चवीनुसार मीठ.
हा हा
त्याला मीठ टाकून हलवून घ्यायचं असं पूर्ण.
हा
नंतर पीठ मिक्स करून हे करायचं त्याला. त्याच्यामध्ये थोडं थोडं पीठ आणि पाणी घालून आपल्याला जेवढा घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे त्या हिशोबानं हे करून घ्यायचं, पीठ लावून घ्यायचं.
हा हा.
अशोकजी, आमच्या व्ह्युअर्सना दाखवा ना किती घट्ट पाहिजे ते.
हे ह्या पद्धतीनं असं पीठ लावून घ्यायचं भज्याचं.
अच्छा, असं पडलं पाहिजे
हा, हे हा असं पडलं पाहिजे.
की मग ते तयार झालं.
हे तयार झालं पूर्ण.
हा,
आता याच्यामध्ये आपण मिरची टाकून मिरची भजी काढू शकतात.
अच्छा, दाखवा बरं. व्ह्युअर्स, त्यांचं हे सगळं काम आहे ना ते अंदाजपंचेच चालतं. तुम्ही तुमच्या हिशोबाने करा. त्यांनी असं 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 5 वेळेला पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा सोडा घातलेला आहे, 1 चमचा ओवा घातलेला आहे आणि मीठ जरा जास्त घातलेलं आहे, कारण सोडा घातल्यानंतर भजी फुलतात आणि मग मिठाचं जे प्रमाण असतं ना ते थोडंसं आपल्याला जास्त घालावं लागतं.
ही आता मिरची ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. मिरची टाकून ही अशी तोडून घ्यायची देठ समोरची, समोरचं देठ तोडून ही आता तळण्याला एक झालेली आहे.
हां हां, व्ह्युअर्स, हे बघा, त्यांनी ही अशी मिरची घेतली आणि या इथे हे एवढं त्यांनी त्याचं टोक काढून टाकलेलं आहे आणि हे टोक घ्यायचं नाहीये आपल्याला, ते त्यांनी बाजूला केलंय. मिरची कटर भजीसाठी फक्त एवढीच मिरची वापरायची आहे. आता हे टोक का नाही वापरायचं हे आपण त्यांना विचारू. हे टोक का नाही वापरायचं?
ही मिरचीमध्ये अखंड जर मिरची वापरली तर ती मिरची भजे सोडल्याच्या नंतर ती फुटती मध्ये, त्याच्यासाठी समोरचं तोंड काढायचं त्याचं आणि तळून घ्यायची.
फुटते. हा, म्हणजे ती आपल्या अंगावर पण येत नाही.
हा, तेल अंगावर उडत नाही.
अच्छा, आणि मग ही जी पुढे कापलेली आपण टोकं आहेत तर ती आपण वापरू शकतो का?
हा हा, तळून वापरू शकतात ना खायला गिरायकाला, दुसऱ्या साध्या भज्यामध्ये टाकतात ती.
अच्छा, म्हणजे ती तशी वाया जात नाही, पण आपल्या कटर भजी त्याचा उपयोग नाही.
हा, वाया जात नाही, कटर भज्यामध्ये उपयोग नाही.
आणि हे देठ तसेच ठेवायचे आहेत का?
हा, ही देठ तयार ठेवायची. ही देठ राहिली ना आपल्याला त्या देठाला धरून मिरची अखंड सोडता येते मध्ये त्याच्यात तेलामध्ये.
ओ, देठ का ठेवायचं आहे तर त्याला धरून ती मिरची अखंड आपल्याला सोडता येईल, भीती वाटणार नाही म्हणून देठ ठेवायचं आहे. आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल जसं गरम होईल तशी आपण याच्यात भजी सोडणार आहोत.
मिरची भजी तळताना एक काळजी घ्यायची, कमी तावामध्ये मिरची भजी सोडायची, तेल जास्ती गरम झाल्यास सोडायची नाही, मिडियम तेलामध्ये सोडायची.
अच्छा, असं आहे का?
हा, आणि पुन्हा ताव फास्ट सोडला तरी चालतंय.
अच्छा
हा, पण कमी तावामध्ये काढायची, व्यवस्थित होते
अच्छा, मग ती चांगली शिजतात.
चांगली. आता मी भजी सोडायला चालू करतो.
हा, अच्छा, हे पीठ जरा जास्तच घ्यायचं का व्यवस्थित?
हा, थोडं व्यवस्थित मिरचीला पूर्ण पीठ लागलं पाहिजे.
हा, अशी गुबगुबीत दिसली पाहिजे.
हा,
ओके, असं नुसती बुडवून नाही टाकायची, चांगलं त्याला पीठ असं माखून टाकायची.
नाही नाही, चांग पीठ, हा पीठ लागलं पाहिजे त्याला.
हा
पीठ लागल्याच्या नंतर त्याला अशा पद्धतीने सोडून घ्यायची आपण.
हा, व्ह्युअर्स, त्याला पीठ आहे ना ते अगदी व्यवस्थित लागलं पाहिजे. म्हणजे एवढीशी मिरची असेल ना तिला चांगली एवढी करून मगच ती सोडायची आपल्याला तेलात.
ही लगेचच अशी थोडीशी काढून घ्यायची कच्ची पक्की.
हा, ही तर कच्ची आहेत ना?
हो, अजून झाली नाही ही, अजून आपल्याला डबल तळायची आहे. ही आता परत तळून घ्यायची आपल्याला.
लगेचच ही गार झाल्यावर?
हा, लगेचच. नाही, थंड तर आहे, थंड झाली नाही, गरम गरम. आता डबल त्याला तळून घ्यायची.
अच्छा, थोडीशी थंड होऊन द्यायची.
हा हा.
ओके.
आता गॅस वाढवायचा थोडासा.
हा
आता मी गॅस वाढवलाय, थोडासा पिवळसर कलर त्याला आला की आपण काढून घ्यायची.
हा हा हा.
पुन्हा त्याला कटिंग करून त्याला कटर भजी सोडायची आपण.
अच्छा, असं दोन दोनदा तीन तीनदा प्रकार आहे.
हा
अच्छा, म्हणजे मला बघावंच लागेल.
हो. आता झाली ही, काढून घेऊ आपण ह्याला.
हो. बघा व्ह्युअर्स, भज्यांना कसा मस्त गुलाबी रंग आलेला आहे, सुंदर.
आता ही आपण ताटात काढून घेऊ
हा.
आणि ह्याला कट करून डबल फ्राय करू.
अच्छा, कसं ते?
ह्याला हे असं घ्यायचं, एक प्लेट दोन प्लेट जेवढे लागतील तेवढे कटिंग करून घ्यायचे.
हा, असं तिरके तिरके डायमंड कट करायचे.
हा, डायमंड कट करायचे. जसे गिऱ्हाईकाची आवड आहे तसं आपण गोल पण कट करू शकतात, असं पण कट करू शकतात.
अच्छा, ही आता 2 प्लेट भजी त्यांनी कापून घेतलेली आहेत आणि ही आता तिसऱ्यांदा तळली जात आहे.
हे असं मध्ये गरम तवामध्ये सोडून घेणे, ह्याला असं हलवीत राहणे असं.
हा. अच्छा, ही कधी होतील?
झाले, तयार झाले. आता थोडेसे लाल होऊ द्यायचे, कटिंग करून मध्ये सोडले की लाल झाले, हे काढून घ्यायचे.
हा हा.
हे असे वरती जाड्यावरही.
मिरचीची कटर भजी तेल निथळण्यासाठी त्यांनी एका डब्यावर ठेवलेली आहे. आता अशोकजी माझी प्लेट बनवतायत. आता मी तुम्हाला टेस्ट करून सांगणार आहे की हे कसं आहे ते. टेस्ट करून सांगते कसं आहे ते. हा बघा, त्यांनी ना असा चाट मसाला दिलेला आहे. आता मी पण ना थोडासा घेते कारण मला आवडतो चाट मसाला. आधी नुसती खाऊन सांगणार. ही कशी आहेत सांगू, असा आपला टोस्ट असतो ना, खारी बटर टोस्ट मधला टोस्ट, अगदी तशी लागतायत, पण तिखट. आणि त्याच्यामध्ये ना ती जी मिरची होती ना ती मी गिळून बसलेली आहे. यांनी कटर भजी बरोबर खायला कढी पण दिलेली आहे, ती खाऊन पण मी तुम्हाला सांगते ती कढी कशी येते.
कढी आहे ना अशी आंबट आहे आणि तिखट आहे, एकदम मस्त चव आहे. म्हणजे अशी आंबट ढाण नाही, बरोबर आंबट आणि बरोबर तिखट. इथे हे खाण्याची एक पद्धत आहे. हे असं कटर भज घ्यायचं, त्याचे तुकडे करायचे, ते या कढीमध्ये असे चांगले डीप करायचे आणि मग त्याचा आस्वाद घ्यायचा. आता ही भजी बनवताना डाळीच्या पिठाचा आणि सोड्याचा वापर केलेला आहे, पण घाबरायचं नाही. अहो आपण घरी ढोकळा खातो, त्याच्यामध्ये सोडा, इनो हे सगळं असतंच ना. नाश्त्याला हे सगळं चालतं, कारण त्यांनी बरोबर दही दिलेलं आहे, त्यामुळे त्याची योग्य रिॲक्शन होऊन ही भजी खायला काही बाधत नाहीत. हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि तुम्ही पण करून बघा, तुम्हाला पण हाच अनुभव येईल. हे खायला कुठे यायचं तर बीड जिल्ह्यातल्या अंबाजोगाई येथे बस स्टँडच्या समोर नगरपालिकेच्या बाजूला सचिन पोहे हे दुकान आहे आणि त्यांच्याकडे ही मिरचीची कटर भजी मिळतात आणि ह्याची किंमत आहे फक्त 40 रुपये. आणि हे जे दुकान आहे ते सकाळी 6:30 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सारखं चालू असतं, त्यामुळे तुम्हाला केव्हाही ही कटर भजी खायला मिळतील. अशोकजी, तुमचे मनापासून धन्यवाद, कारण तुम्ही आम्हाला इतकी सुंदर मिरचीची कटर भजी शिकवली.
धन्यवाद. कशी वाटली क्वालिटी तुम्हाला?
क्वालिटी एक नंबर, म्हणून तर मला ही खूप आवडली.
आवडीनं कस्टमर खातो मागून ही.
हो ना, खरं आहेतच ती तशी,
हो, पोहे आणि कटर भजी आवडीनं खातो.
आवडीने खातात.
हो.